माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पृथ्वीराज सर, घडलेली घटना आपल्यापर्यंत पोहोचलीच असेल, आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता तुम्ही जी माहिती सांगताय ती अत्यंत धक्कादायक आहे. अक्षय शिंदे सारख्या एका आरोपीवर संबंध महाराष्ट्राचं लक्ष होतं या बदलापूरच्या घटनेच्या बाबतीमध्ये आणि त्याचाच मृत्यू झालेला आहे किंवा त्याचं तोंड बंद केलं गेलेलं आहे. आता त्यांनी पोलीस रायफल हिसकावून घेतली की ते हास्यास्पद आहे. म्हणजे काय पोलीस आहेत का कुठले, म्हणजे काय मला काय समजत नाही, कोण माणसं आहेत ही. आणि हा प्रयत्न ही जी कारस्थान जे आहे त्या संस्था चालकांना वाचवण्याचं कारस्थान आहे ते आता त्या अक्षय शिंदेच्या मृत्यूमध्ये त्याचं परिवर्तन झालेलं आहे. आता त्या मूळ बदलापूरच्या घटनेची काही चौकशी होणार नाही, कारण आरोपीच आता नाहीये कोणी. आणि त्यामुळे आता मग आरोपी कसा मेला, मग त्याची रायफल कोणी हिसकावून घेतली, अशी काहीतरी थातूर मातूर चौकशी होईल. आणि मुख्य संस्था चालक ज्यांच्या संस्थेमध्ये हा प्रकार घडला त्याची आता चौकशीच होणार नाही. त्यामुळं अक्षय शिंदेनी आत्महत्या केली का त्याला आत्महत्या करू दिली किंवा त्याचा खून झाला किंवा त्याचं तोंड बंद केलं, ह्या सगळ्या गंभीर बाबी आहेत. आणि आता सरकारी कुठलीही चौकशी सरकारने केली तरी महाराष्ट्राच्या जनतेला त्याच्यावर विश्वास बसणार नाही.
जी नक्कीच चव्हाण साहेब, ही अत्यंत गंभीर अशी घटना आहे.
आणि हे कुठले
मात्र या संपूर्ण घटनेची चौकशी कशा पद्धतीने झाली पाहिजे, आपली भूमिका काय असेल?
आता आमची चौकशीवर विश्वास राहिलेला नाही. जर महाराष्ट्रातली पोलीसच जर चौकशी करणार असेल, आणि कारण <clears throat> हे सगळं फेक एन्काउंटर आहे का काय समजत नाही.
जी
आणि पोलिसांच्याकडून आता ज्या कॉन्स्टेबलच्या हातातून बंदूक हिसकावून घेतली गेली,
जी
पुन्हा काही कुठ्या ठिकाणी असं म्हणजे की पोलिसांनी स्वतःच्या संरक्षणाकरता बंदूक चालवली, हे सगळं काय काय बातम्या येतात, काय बातम्या पोलिसांच्याकडून पेरल्या जात आहेत, सरकारकडून पेरल्या जात आहेत, प्रशासनाकडून पेरल्या जात आहेत, त्यावर कशावर विश्वास ठेवायचा? इतकं आपलं कुचकामी आहे का पोलीस दल?
जी
इतकं इनकॉम्पिटंट आहे का पोलीस दल आपलं? म्हणजे बिलकुल मला वाटतं की आज देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली काय चाललंय महाराष्ट्राच्या संरक्षण व्यवस्थेमध्ये, कायदा सुव्यवस्था व्यवस्थेमध्ये, पोलीस यंत्रणेमध्ये, त्यांना आपल्या पदावर एक क्षणभरी राहायचा अधिकार नाही आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांना ताबडतोब बडतर्फ केलं पाहिजे.
जी जी नक्कीच पृथ्वीराज सर, आपण दिलेल्या प्रतिक्रियेसाठी धन्यवाद.